मातने मॅडम, तुम्ही ज्यावेळेस लेसन घेण्यासाठी विविध शाळांमध्ये जाता, आत्ताची मुलांची मानसिकता कशी आहे हो शाळेमधल्या शिकण्याच्या बाबतीत?
सर, तसं बघितलं आम्ही आता बऱ्याच शाळा आम्हाला BEdच्या क्षेत्रामध्ये दिल्या गेल्या. प्रत्येक शाळेमध्ये आम्ही ऑब्झर्व केला तर ग्रामीण भागातल्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये शिक्षकांनी मुलांच्याकडे एक वैयक्तिक लक्ष देणं फार गरजेचं आहे. मुलांचं जे वाचनाचा कल आहे तो कमी प्रमाणात आढळला आम्हाला. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर त्यांना भौतिक सुविधाही पुरवल्या गेल्या पाहिजेत. आणि मुलांना आता गावातल्या ज्या शाळा आहेत तिथं पटसंख्या कमी असण्याचं कारण महत्वाचं आहे की भौतिक सुविधा ह्या कमी आहेत असं निदर्शनास आमच्या आलेलं आहे.
पण याला पालकांचं शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय असं वाटतं का तुम्हाला? इंग्रजी माध्यमाकडे मुलं जास्त ओढ आहे, तर त्यासाठी काय करावं लागेल? म्हणजे पालकांचं काउन्सिलिंग करायला पाहिजे?
पालकांचे महत्वाची एक पालक सभा आपण आयोजित केली पाहिजे. पालकांना महत्व पटवून दिलं पाहिजे की इंग्रजी शिक्षण म्हणजे इंग्रजी शाळेतले शाळेत मुलं आपण घालतो आणि जिल्हा परिषद शाळेत शिक्षण यात काही फरक नाही. फक्त आपला बदलण्याचा दृष्टिकोन हे पालकांनी बदलला पाहिजे आणि त्यासाठी पहिल्यांदा पालक सक्षम झाले पाहिजेत तर ते विद्यार्थी घडू शकतो.
हो, छान.